भारतीय प्रशासन सेवेत उच्च अधिकारी म्हणजेच I A S अधिकारी होण्याचे ध्येय बाळगणारी असंख्य मुले मुली अगदी बहुतेक कॉलेज शिक्षणापासूनच यू पी एस सी म्हणजेच केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेच्या तयारीला लागतात. त्यासाठी विशेष कोचिंग क्लास लावले जातात. आजकाल तर अगदी दिल्लीत जाऊन विशेष कोचिंग क्लासमध्ये जाऊन त्याची तयारी केली जाते. तरीही पहिल्याच फटक्यात यात यश मिळण्याची हमी नसते. केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देशात सर्वात कठीण परीक्षा मानली जाते. दरवर्षी लाखो उमेदवार ही परीक्षा देतात, पण मोजकेच पास होतात. मात्र कोल्हापुरातल्या एका मेंढपाळाच्या पोरानं मेहनतीच्या जोरावर यश खेचून आणलंय. वडील मेंढपाळ, घरात कसलीही सुविधा नाही, शिक्षणाचं वातावरण तर दूरची गोष्ट, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळी चमक. पहिल्यापासूनच अधिकारी होण्याचं स्वप्न होतं आणि अखेर बिरदेव सिद्धप्पा डोणे या मेंढपाळाच्या मुलानं ते पूर्ण केलं. बिरदेव यांनी संघर्षातून घेतलेली ही झेप समाजापुढे प्रेरणादायी ठरणार आहे. निकाल लागताच केलेल्या कौतुकाचा सत्काराचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मंगळवारी जाहीर झालेल्या यू पी एस सीच्या निकालात कोल्हापुरातील यमगे गावाच्या बिरदेव ढोणे यांनी पाचशे एक्कावन्न रँक पटकावून I P S पदाला गवसणी घातली. भारतीय पोलीस सेवेत निवड झाल्याचा मित्राचा फोन आला तेव्हा बिरदेव हे बेळगाव जवळच्या एका धनगरवाड्याजवळ मेंढरं चारत होते. निकाल जाहीर झाल्याची वार्ता यमगे गावात पोहोचली तेव्हा गावाचा धनगरवाडा मेंढपाळांच्या पोरानं मिळवलेल्या लख्ख यशात उजळून निघाला. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.